इंडियन स्टार्टअप टाइम्स यांच्या वतीने दिला जाणारा देशातील सहकारी बँकांमधील सर्वोत्तम प्रभावशाली नेतृत्वाचा प्लुटोस वन पुरस्कार कराड अर्बन बँकेचे कार्यकारी संचालक CA दिलीप गुरव यांना प्राप्त झाला आहे. बँकिंग क्षेत्रात देशपातळीवरील हा पुरस्कार मानाचा समजला जातो. मला माझ्या ज्ञानाचा उपयोग बँकिंग व आर्थिक क्षेत्रात शिस्त लावण्यासाठी करता आला व त्यामुळेच हा पुरस्कार प्राप्त झाला असून हा सर्वांना अभिमानास्पद आहे, अशी प्रतिक्रिया दिलीप गुरव यांनी दिली आहे.
इंडिया स्टार्टअप मार्फत मला सहकारी बँकेमध्ये एक इन्फ्लुएन्शियल लीडर म्हणजे प्रभावशाली नेतृत्व याचं नामांकन म्हणजे रिकग्निशन यावर्षी मिळालेलं आहे. त्याचा मला सार्थ अभिमान वाटतोच. त्याचबरोबर माझ्यापेक्षा माझ्या कराड अर्बन कुटुंबाला, त्यापैकी कराड अर्बन बँकेला खरंच हे अभिमानास्पद आणि गौरवास्पद हे विषय आहे. कराड अर्बन बँकेची मी गेले 30 वर्ष सेवा करत असताना कराड अर्बन कुटुंबाची पण सेवा केलेली आहे. मी कराड अर्बन बँकेमध्ये एक मुख्य कार्यकारी अधिकारी जरी असलो तर एक सेवकच आहे. त्याच उद्देशानं माझ्या ज्ञानाचा, शिक्षणाचा आणि डिवोशनचा विचार करून आजचे कुटुंबप्रमुख आदरणीय सुभाषराव जोशी साहेब, बँकेचे अध्यक्ष डॉक्टर सुभाषराव इरम साहेब आणि सर्व संचालक मंडळानं मला कामकाजासाठी पूर्ण अधिकार आणि कामकाजाचं स्वातंत्र्य दिल्यामुळं मला गेल्या 30 वर्षामध्ये कराड अर्बन कोट्याच्या प्रगतीमध्ये माझं चांगलं योगदान दिलेलं आहे. माझ्या ज्ञानाचा उपयोग कुटुंबासाठी करून दिलेला आहे. मी एक व्यक्ती आहे. व्यक्तीपेक्षा कोणत्याही संस्थेला फार महत्त्व असतं आहे. संस्थेच्या माध्यमातूनच अशी आपल्याला सेवा करण्याची संधी मिळते. स्टार्टअप इंडियामार्फत जो रिकग्निशन मिळाला इन्फ्लुएन्शियल लीडर म्हणून, तो खरं गौरवाचा आहे. तो मला, माझ्या कुटुंबाला आणि कराडवासियांना हे अभिमानास्पद आहे असं मला वाटतं. धन्यवाद.